की नशिबाचा ठेवा काय करीन काळा आला, ती गेली वैष्णवी ताई आणि आई नाही तिच्या बाळाला.
आईची सर येत नाही. ज्या बाळाची आई गेली त्या बाळाला यातनं त्याच्या त्यालाच ठाव राहत्या.
पैसा देऊन सारं मिळतं ह्या जगात काही. आईचे शब्द आहे की पैसा देऊन म्हणे सारं मिळतं ह्या जगात काही, पण ती गेली वैष्णवी ताईन बाळाला आता नाही राहिली आई. त्याला पैशाच्या जोरावरती अनेक गोष्टी मिळतील, मिळो त्याला, परंतु आईचं प्रेम भेटणार नाही. कारण आपण म्हणतो ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून माझ्या आईने अप्रतिम अशी शब्दरचना केलेली आहे आणि मी ते सर्व शब्द लिहून घेतले की मायाचा ग सागर आटला आटलं आता ते गंगेचं पाणी, की मायाचा ग सागर आटला आटलं ते गंगेचं पाणी, आणि आई बापावानी माया लावीन का सांगा तुम्ही या जगात आता कोणी. कारण आई वडिलासारखी माया कोणीच लावू शकणार नाही. माझ्या आई पुढल्या वाक्यात म्हणते की वासराला पाहून जशी हंबरती गाय, की त्या वासराला पाहून जशी हंबरती गाय, आणि हृदय फोडून दूध पाजिलं ती जगात एक माय, आणि हृदय फोडून दूध पाजिलं ती जगात एक माय. आई पुढल्या वाक्यात म्हणते की या बाळाला दिसाना आई हरवून गेली. वैष्णवी ताई या जगात आता पुन्हा येणार नाही, म्हणून माझी आई म्हणते की या बाळाला दिसाना आई हरवून गेली, या तान्या बाळाची दया कशी त्या बापाला नाही आली. कारण आपण वैष्णवी ताई हगवणे यांची संपूर्ण ती घटनाक्रम बघितला सोशल मीडिया TV चॅनलच्या माध्यमातून. म्हणून माझ्या आईने पुढल्या शब्दात माझी आई म्हणते की किती असू द्या मायाचं हे गणगोत मोठं, किती पण मोठे आई वडील सोडता किती मोठं गणगोत असू द्या, की किती असू द्या मायाचं हे गणगोत मोठं, पण आई वडिलाला बघून बिनजेवल्याचंच भरतं पोट. कारण आई वडिलाच्या चेहऱ्याकडे बघितलं की बाळाचं पोट भरून जातं, हे नव्याने सांगण्याची गरजच नाही. म्हणून माझी आई पुढल्या वाक्यात म्हणते की किती असू द्या गणगोत मोठं सरनई त्या आईची, की किती असू द्या गणगोत मोठं सरनई त्या माईची, आणि जेवून घेना माझ्या बाळा ती तळमळ फक्त आईची. शेवटच्या वाक्यात माझी आई म्हणते की नशिबाचा ठेवा काय करीन काळा आला, की नशिबाचा ठेवा काय करीन काळा आला, ती गेली वैष्णवी ताई आणि आई नाही तिच्या बाळाला. अप्रतिम असं गीत जोडलेलं आहे आईने. मी आईला फक्त दोन शब्दात विचारतो की आई तुम्ही हे गीत जोडलेलं आहे.
कोणत्या पण बाळाला आईची सर येत नाही. ज्या बाळाची आई गेली त्या बाळाला यातनं त्याच्या त्यालाच ठाव राहत्या. आणि जगात सगळं काही भेटतं, सगळं पाहायला भेटतं, किती गणगोत असलं, किती जर हात फिरला पण तरी त्या आईसारखं पोट भरत नाही का. म्हणजे आता एक त्याचा एक अनुभव, आता मला पण आईवडील नाही, ज्याला आईवडील नाही त्याला याचे अनुभव खूप असे हे व्हायसारखे, म्हणून सनी मी या गाण्याची रचना केली. किती असू द्या मायाचं बाई गणगोत हे मोठं, पण आईला पाहून बिन जेवल्याचं भरतय पोट.